भाव वगैरे कधी आला का तुमच्यावर गप्पा मारायला असं काय दुःख तुमचं समजून घ्यायला वगैरे?
नाही, दुःख नाही, कसे दुःख आहे ते, काय ते काय नाही.
हा
पडल्यावर मेलेलं असलं तरी डबऱ्यातनं उकरून नेणार मतापुरती.
काय काय
मेलेलं असलं तर डबऱ्यातनं काढून नेतील मतापुरतं.
मतापुरतं
मेलाय का जगलाय कोण पुन्हा बघतोय कुणाला.
पाहायच्या आईला.
आपल्याला मग आहे त्यांच्या मागं पळायला म्हणजे आहे तीच फसवीतच मग राहणार.
हा
काय असं
म्हणजे मत मागायला येतात त्यांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे ते खड्डे रस्त्याच्या झाडाच्या खड्ड्याला पैसे मिळतात, रोपाला पैसे मिळतात, त्यांनी सांगितलं नाही तुम्हाला?
सांगितलं नाही, काय सांगितलं त्याने, काय मत मागा येते तेवढी पळत येते ते मत मागाय पळत.
त्याच्या मत एवढे मागायला येतात, परत येतात मत मागायला.
ह्यांना काय कमी जास्त लांबावलं म्हणजे सरकारलाच पोतभर पैसे देणार,
हो हा बाबा काय म्हणजे कशासाठी दाब असं होय.
काय होणार ताप होणार म्हणून. काय माहिती काय
बर, काय काय करतात टगे मत मागायला? कोण टगेच येतात का?
टगी येत तर पण टग्याला ना आम्ही नाही गावाला रगत.
हा
तुमच्या घाला तिकडे जावा, काय असं काम केलीत तुम्ही, आमच्या मनाने आम्ही देव कुठं द्यायचं आहे तिकडे.
बर बर बर
तुमची काय समज आहे आम्हाला मत मागा.
बर बर.
पाण्याच्या कंगोऱ्या आहे बघा साधं काटाव पाण्याचा हपकं बसतं भिताडाला.
धरणाच्या काठावर पवायला. अयो, आणि तुमच्याकडे किती पितळाला, तुमच्या गावात किती पाणी आहे असं?
आपल्या गावात कशाच पाणी आहे
आणि आमदाराच्या घराच्या भिताडाला बंगल्याला पाणी हपकं बसत ते.
भिताडाला हपकं बसत पाण्याच्या आट्याच्या धडाकतं ती.
बर, मग तुमची घर अशी कधी होणार?
आपल्या तर गावा रामजान बाबा असे होतील तेव्हा ह्याने आणलं तर व्हायचं, नाही तर काय व्हायचं, असंच राहायचं माळावर जाऊन.
बर
केलं पाहिजे. इथली पोरं ही ताटली पाहिजे. satara जिल्ह्यात फॉर्म भरलं तरी जाते ती पुण्याला परीक्षा द्यायला.
हा
पुणे नाही तर इकडं satara जिल्हाच.
बर.
इथं आधी मध्ये कुठं आहे आपल्या तालुक्यावर पाहिजे एखादं बाबा, ह्या तालुक्यातली पोरं तर इथं परीक्षा व्हायला पाहिजे असं पाहिजे.
बर. आणि समजा निवडून आलं तर मग पुढच्या
पुढल्या 5 वर्षापूर्वी आणि खिळवीत बसला आपली इडी धनगार बसा बोंबलत असले काम आहे.
आईला बसा बोंबलत आईला आपलं आपलं इडी धनगर कुणी बी हाका मेंढर आहे का नाही?
कोणी का मेंढर आता तर कुचवायचाच मग होय म्हणायचं आणि कुचवायचं.
कुचवायचा.
आपल्याला मग आहे त्यांच्या मागं पळायला म्हणजे आहे तीच फसवीतच मग राहणार.
हा नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे मान तालुक्यामध्ये, मान मतदारसंघामध्ये आलेलो आहे, माणदेशी भागात आलोय. माणदेशी भाग म्हणजे जसं आपण व्यंकटेश माडगुळकर, त्याच्यानंतर गदी माडगुळकर यांच्या कादंबरी वाचलेल्या आहेत. आता नागो विरकर म्हणून नागो विरकर यांची एक कादंबरी वाचलेली आहे. तर इथं हा मेंढपाळ करणारा, मेंढपाळ व्यवसाय करणारा हा भाग आहे. आणि मी या मतदारसंघात फिरत असताना येळेवाडी, येळेवाडी ना बाबा, येळेवाडी ह्या गावामध्ये मला तांबे नावाचे एक धनगर बंधू भेटलेले आहेत.
हा ये
माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत ते. तुमचं नाव काय?
वामन गोविंद तांबे.
वामन गोविंद तांबे. तर मला सांगा आता हे मेंढरात परवडतंय का हो?
परवडतं आपलं कसं आहे, फायदा जर चांगलं मिळाला तर हे आपली चांगली मर्जर व्हायना तर परवडतं, आणि मर्जर झालं तर नाही मग परवडत, नाही परवडत.
हा बर, नाही परवडत. बर, ते आपलं धनगर समाजाचा एक आरक्षणाचा विषय चालू आहे.
असं
ते पंढरपूरला पोर 10-12 बसलेत, नाही 6 जण बसलेत उपोषणाला.
असं
12 दिवस झाला त्यांच्या पोटात अन्न नाही आणि सरकार काय आरक्षण देत नाही.
हा असं.
तुम्हाला काय वाटतं?
आरक्षण मिळलं पाहिजे आपल्याला, आपल्या समाजाला मिळलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हा, मिळलं पाहिजे. बर, ते devendra fadnavis काय म्हणले होते माहिती आहे का? 2014ला असे बोलले होते की आमचं सरकार सत्तेत आलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण देऊन टाकणार STचं.
हा
पण त्यांनी आता जवळजवळ 10 वर्ष झाली काही शब्द पाळला नाही, फसवला.
हम्म
आणि मग तुमच्यासारखी माणसं, माझ्यासारखी माणसं, आणखी अनेकांनी असे महाराष्ट्राभरातल्या सगळ्या धनगरांनी त्यांना मतदान दिलं.
हम्म
आता त्यांनी फसवलंय, आता काय करायचं?
फसवलंय त्याला आता काय इलाज नाही. आता आपणच जोर बांधला पाहिजे, जोर बांधून आपणच उभं राहून केलं पाहिजे.
हा, काय केलं पाहिजे?
आपलं समाजाचा मेळा पाहायला पाहिजे, आहे की नाही?
हा, हो, बरोबर आहे.
समाजाचा मेळा पाहून आपलं तयारी केली पाहिजे आपण बी, नाहीतर दिला अजून
हा, बरोबर. का?
अहो आज आता औंधा आणतो पुढं आणतो. आता ह्या बारीत बी निवडून आला तर नाही तर पडला म्हणजे म्हणाल मी काय करू, पडलो मी, तुम्ही मला मत दिली नाही ते, म्हणजे असंच चाललंय, फसवीतच राहणार आपल्याला.
हा हा हा, बर. हा, फसवीत राहणार आहे का नाही? हो हो.
तर आपल्या समाजाची एकी होत नाही, नाही एकी होत होते का एकी?
हा, हो ना, नाही ना होत.
कुठं तुम्ही बाजारात जा, आपल्या बकऱ्याच्या समाजाचा कुठं आहे का बाबा, हे बकरी फुकाट घेते ती, तिथं आहे का आपला समाज, होतोय का आपला मेळावा बाबा?
हा हा,
द्यायची नाही त्याच कुणीच खटकाला, बघू कशी जाते ती मोकळी.
हो. हा, म्हणजे दर आम्हाला एवढाच पाहिजे, नाही तर द्यायचं.
दर एवढाच पाहिजे, म्हणजे एकाने अडवून धरला तर दुसरा देतोया, म्हणजे आपल्या समाजाची एकी होत नाही.
हा, बरोबर. म्हणजे जसं आता हे तुम्ही सांगितलं तसं राजकीय म्हणजे आपलं जे धनगर समाजाचं पुढारी आहे त्यांच्यात बी एकी नाही.
नाही की नाही.
एक त्या राष्ट्रवादीकडं, एक बीजेपीकडं.
अहो आपल्यातला असला तरी एक राष्ट्रवादी गेला मराठ्याकडे गेला म्हणजे ती तिकडेच उड्या हाणतोय, त्याच्या मागे आपल्यातली चार उड्या मारीत जाते ती.
हो, बरोबर
मग आपल्यातले एक कट राहिल्यावर का पार्टी येत नाही आपली निवडून?
बरोबर.
हा येणार का नाही पार्टी?
होय ना, येणार.
असं झालं आपल्या समाजात मेळ नाही, मेळ नसल्यामुळे ही लोकांचं बाकीच्या साधते.
हो हो, बरोबर.
असं
तुम्ही टीव्हीवर बघत असाल ना आपली धनगर समाज आरक्षणावर उपोषणाला बसलेले असतील किंवा काय आणखी वाचत असाल, काय काय वाचता तुम्ही?
काय हो आता टीव्हीला नाही आपल्याला काय, मला वाचता येत नाही, पण टीव्ही काय आपल्या घरी नाही, मोबाईलवर ह्याच्यावर कळत असेल पोरासनी, पण कशाला आपण त्याला लय बघतोय, आपल्याला सांगितलं तर माहिती, नाही तर कशाला बघित बसतोय आपण बाबा या.
हा हा, बर. काय काय कानावर येतं?
हा काय कानावर येत नाही, सांगितलं तरच माहिती पडणार, नाही तर काय मोबाईल मध्ये त्यांना दिसलं तर ती म्हणणार काय सांगायचं असं होतं ना.
कानावर काय काय येतं तुमच्या? बर, बरोबर. आता पोळ किती मोठी आहे तुमची? असू दे तिकडे, तुम्ही मेंढ राखायला गेलाय आपला माणूस, टेन्शन घेऊ नका.
पोर पोर आहेत की एक MPSCच्या परीक्षेत देतो या.
हा, काय बोलता?
हो.
अच्छा.
आणि एक धाकटा आहे, त्याचं लग्न केलंय, शाळा कमी होती.
हा. बर.
थोरल्याची इंजिनियरचा डिग्री झाली, डिप्लोमा इंजिनियर डिप्लोमा डिग्री होऊन आता MPSCच्या 5-6 वर्ष नुसता येतंय की असं ऐकत्यावर जाते, येतंय की असं ऐकत्यावर शेवटच्या फायनलच्या शेवटच्या परीक्षेला जाते थोड्या.
इंजिनिअरिंग केलंय का? हा. बर. म्हणजे हा मार्क MPSC ला. बर बर.
त्याच्यामुळे ती काय सोडीना.
हं.
आज त्या लॉकडाऊनापासून त्याच्या संगतीतली पोरं गेली, आज लाख लाख रुपये पगार झाले त्या कंपनीत पोरासनी.
हं. बर बर.
पण ह्याला सोडूच वाटत नाही.
नाही.
म्हणतोय गव्हर्नमेंट नोकरी मला पाहिजे.
बर
लग्न सुद्धा मोठं आहे तर अजून लग्न सुद्धा केलं नाही.
बर.
माझं लग्न म्हणतो ज्यावेळेस नोकरी लागेल त्यावेळेस लग्न करायचं.
हा. बर. नाही, पण ते चांगलं आहे ना, ते अभ्यास लय करावा लागतो.
आता
अभ्यास केला तर उद्या अधिकारी होईल मोठा.
असं येतंय म्हणजे किती किंचित भर जात. आता सगळ्या परीक्षेत बसलं, टायपिंगची परीक्षा एक होती मागली मंत्रालयातली बघा, त्याच्यात सगळ्यात आता इथं त्याला 10 मिनिटात 1800 शब्द करीत होता आणि तिथं बोर्डावर त्याला 15 शब्द करायचे होता.
बर. होय का? हा. बर.
मग त्यावेळेला त्याची 1-2 मिनिटं बघा बोटच अशी थरथर कापली, पडलीच नाही ती खाली शेवट, म्हणजे आपलं नशीबच नाही.
त्याला जर आरक्षण असतं आता आपल्याला STच तर तो झाला असता आतापर्यंत अधिकारी, लाल दिव्या गाडीत आला असता.
तरी काय होते त्याला, काय होते आपल्या समाजाला जरी 10 पोरं 100 पोरं घ्यायची असली तर आपल्या समाजाची 2 पोरं नाही, ती एक पोर घेते, तुम्हाला आरक्षणच कमी म्हणते ती.
हा. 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 हा.
ताईची गाण करावी करायचं काय सांग, म्हणजे अशी कारणं झालेली आहे त्या.
हा. करायचं काय? बरोबर आहे. हा.
मग मार्काने मैदान हे धरपडते 5-6 वर्ष झालं, पण असं येतंय की असं ऐकत्या जाते.
हा. नाही नाही, होईल होईल होईल. ते पोरं कष्टाळू असतात, मान देशातली पोरं कष्टाळू आहेत.
त्याच्यामुळे आता आणि आता कंपनीत गेला तर कंपनीत बी पहिल्या ताटला 20,000 रुपये त्याला देत होते, पण म्हणला माझा अभ्यास होत नाही.
बर. मग आता कुठं आहे ते? पुण्याला कुठं आहे?
आता पुण्याला आधी कोल्हापूरला 2-3 वर्ष होता, पुण्याला 2-4 वर्ष काढली, विट्यात डिप्लोमा, पुण्यात डिग्री केली, विट्यात डिप्लोमा केला आणि आता पुण्यात बी काय दिवस होता, इथं विट्या असं कोल्हापूरला होता 2-3 वर्षे.
बर. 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 बर.
आता पुण्याला गेला आता कंपनी, पुण्या कंपनीत माघारी आला, म्हणला माझा अभ्यास होत नाही.
बर. बर. मग ते हे तर का हे जे MPSC ची तयारी का नाही इथं का नाही करत?
तिथं जागेवर मग इथंच आता जागेवरच होता म्हणला दिवाळी पण आता 1-2 परीक्षा कसली तर आहे.
पण त्याला कोर्स वगैरे लावावा लागत असेल.
काय नाही कोर्स त्याला, ते सगळं त्याचा अभ्यास फुल झालेला आहे त्याचा.
बर.
त्याच्यामुळे ती काय म्हणते आता कुठं तरी बाहेर गेलं म्हणजे पोटाने बी मरते ती, पोट भरत नाही खायला.
हो, खायला मिळत नाही.
म्याच किती पुरतंय का मोठा गडी असल्यावर, पोरगा दांड्याची दांड्या 7 फूट उंच आहे.
हो. बर बरं. मग शेती किती आहे तुम्हाला?
शेती आहे की 7-8 एकर शेती आहे.
बरी शेती आहे की.
शेती आहे. ही काय ही डाळिंब आपली, डाळिंब आपलीच आहे बघा.
मग काय शेतात डाळिंब केली होय? वा वा वा, छान छान छान.
डाळिंब आहे हिथं, ही असंच हिथनं ह्या घरापासून असं हे आमच्याच लागतं, हे आपलंच आहे.
हे तुमचंच आहे होय?
हिथं पडाक हिथं आमच्या दोघा भावाचं 6 एकर आहे.
काय पडाक बरंच दिसतंय. बर.
ही दगड टाकलं आपलं 6
हे तर कॅनलचं पाणी आलं का?
केण्याचं पाणी आता येईल, येईल म्हणजे अजून आलं नाही.
नाही नाही, येईल पण आलं नाही ना.
त्या आंधळी जयाभाऊ गोऱ्याचं चाललंय ना, इकडे आंधळी धरणात सोडलंय पाणी.
हा. हो.
ते आता इकडे असं सत्तोबाकडे न्यायचा एक पाईपलाईन आणि वडीने अशी सोडणार आहे ते धरणात खाली तलाव.
हो. अहो पण आता 15 वर्ष झालं की तुम्ही आमदार निवडून देताय, अजून दिलं नाही पाणी
<laughs> नाही दिला अजून.
का?
अहो आज आज आता आमदा आणतो पुढं आणतो. आता ह्या बारीत बी निवडून आला तर नाही तर मग पडला म्हणजे म्हणणार मी काय करू, पडलो मी, तुम्ही मला मत दिली नाही ते, हे असंच चाललंय.
हा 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 बर. हा, आणि समजा निवडून आलं तर मग पुढच्या 5 हा
पुढल्या 5 वर्षापूर्वी आणि खिळवीत बसला आपली विहिरी धनगार बसा बोंबलत असलं काम आहे.
आईला बसा बोंबलत आईला आपलं आपलं इडी धनगर कुणी बी हाका मेंढर आहे की नाही, असंच झालंय सगळं.
कोणी हाका मेंढर. हा
हा, कुणी बी येतंय ना आपला हाका असू दे, असं माणूस आहे तिथं, टेन्शन घेऊ नका, मेंढराचं टेन्शन घेऊ नका तुम्ही, आपलं माझ्याबरोबर गप्पा मारा.
हम्म. माणसं आहे किती काय ते ते आमची मेंढर इकडे या चुलत भावाच राहणार ह्या खांबापासून इकडे ती तिकडे काय ते काय हम्म.
परत मी येणार आहे का मला सांगा? असू द्या असू द्या, काय थोडा 5 मिनिट. आता मला सांगा की बघा, मी मुंबईचा माणूस, तुमच्या पोरासारखाच, तर मी आता फिरत फिरत इकडे आलो, तुमच्यावर गप्पा मारतोय, तर असा एखादा पुढारी तुमचा जया भाव वगैरे कधी आला का तुमच्यावर गप्पा मारायला?
हम्म. हम्म. हम्म.
असं काय दुःख तुमचं समजून घ्यायला वगैरे?
नाही दुःख नाही, कसे दुःख आहे ते काय ते काय नाही.
हा,
पडल्यावर मेलेलं असलं तरी डबऱ्यातनं उकरून नेणार मतापुरती.
काय काय
मेलेलं असलं तर डबऱ्यातनं काढून देतील मतापुरतं.
मतापुरतं
मेलाय का जगलाय कोण पुन्हा बघतंय कुणाला,
पाहायच्या आईला, म्हणजे असं पुढारी असते ते.
असं कुठं राहायचं तर काय, कोण कुणाचा विचार करतोय, कोण तोटाने मेला आणि कोण जागलाय कोण बघित नाही. मतदान झालं की बास झालं, 5 वर्ष पुन्हा जिताय का मेलाय बघित नाही कोण सुद्धा.
बर, आणि मग मतदान आलं की काय तुम्हाला मत मागायला येत असतील की?
थोडा इथे तेवढं मग आपण मग द्यायचे आपल्या कुणाला द्यायचे त्याला द्यायची.
हा, आपण डोक्यात ठरवूनच
हा डोक्यात ठरवून मग त्याला कुचवायचा का तर कुचवायचाच मग होय म्हणायचं आणि कुचवायचं आहे घालायचं ते आपण बी त्याला मग आपल्याला जेवढ्या अंतराने ठेवले की नाही तेवढ्या अंतराने आपण बी त्याला ठेवायचा पुन्हा.
कुचवायचा, बरोबर. म्हणजे आपण बी धडा शिकवलं पाहिजे, आहे का नाही? आता तुम्ही तुमच्या बघा, तुमचं माझ्या बोलण्यातून जाणवलं की तुमचा तुमच्या पोरावर लय जीव आहे, साहेब झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, हा अभ्यास करतोय, कोल्हापूरला गेलं पुण्याला गेलं म्हणताय, पण तसलं कोर्स जया भाऊनी म्हणजे अशा परीक्षा देण्यासाठी जया भाऊनी कोर्स सुरू केलेत का इकडे दहिवडीत म्हणा, आंधळीत म्हणा वगैरे कुठं
हो हो दमून पण नाही या जवळच्या भागात नाही काय नाही, पुण्याशिवाय नाही ती परीक्षा.
नाही कोर्स? आता इकडची आता जसं तुमचा पोरगा आहे असे आपल्या मान खटावमध्ये लय अधिकारी घडतात, आहे का नाही?
घडतं तर पण कसं आहे आपलं बाहेर बाहेर जावं लागतं, जवळ काय शिकायचं नाही.
पण सगळ्यांना तिकडे बाहेरच जावं लागतं शिकायला. इथं जर केलं तर बरं होईल, आहे का नाही?
इथं जवळ केलं पाहिजे, इथली पोरं इथं आटली पाहिजे. satara जिल्ह्यात फॉर्म भरलं तरी जाते ती पुण्याला परीक्षा द्यायला, पुणे नाही तर इकडं satara जिल्हाच.
हा बर.
इथं आधी मध्ये कुठं आहे आपल्या तालुक्यावर पाहिजे एखादं बाबा, ह्या तालुक्यातली पोरं तर इथं परीक्षा व्हायला पाहिजे असं पाहिजे, पण नाही.
हम्म हम्म बर बर बरं, आपलं धनगर समाजातले नेते कोण कोण ओळखीचे आहेत तुम्हाला? नाव वगैरे ऐकलीत का कुठले?
काय आता धनगर समाजाचं नेते काय नाही एवढं ऐकलं, कशाला ऐकते आपण लय नसतो ते.
हम्म हम्म बर, मग आता मला सांगा हे आता आपलं पोरं जे उपोषणाला बसलेत पंढरपूरचे राव, त्यांचा जीव एका जणाला तर बाग बेंडकाळायला लागला, मग त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं 3 दिवसापूर्वी. आता आणखीन एक दोघांना हे केलं असं कसं वाटतं? वाईट वाटत असेल ना हे सगळं, लोकांना उपोषण करावं लागतंय, सरकार ऐकत नाही.
उपोषण करायचं म्हणजे आपल्या फायद्यासाठी चाललंय, पण काय आपल्याला मिळलं पाहिजे उपोषण असं आपलं म्हणणं आहे. पण आता काय होतंय, सरकारचा कौल आहे शेवटी, त्याच्यावर आपल्या देते ती का आणि जगाला देते ती काय माहित आहे, त्यांच्या शब्दांना काय येतंय ही काय करणार आहे, तुम्हाला कळणार आहे का मला कळणार आहे?
हा हो, काय माहिती बर, मला बरोबर
कवल आहे, देवाच्या कवलासारखं कवल आहे ते.
बरोबर. तुम्हाला काय वाटतं, हे मेंढरात प्रगती आहे, शेतीत प्रगती आहे का बाहेर जाऊन नोकरी केलेली प्रगती?
कसं आहे बरं का, शेतीतला फायदा नाही बरं का, पण करा ती शेती असल्यावर सोडून देते का माणूस?
हा हा, बरोबर.
शेवटी केलेच पाहिजे खायापुरतं तरी. तर तसं काय लय दर भाव काय शेतीत कांद्या कोणत्याला मिळत नाही.
हा,
खाया पियाचं आपलं बागतं कोणी कोण जत्रा बात्रा ओल्या चिल्याचं पाणी असलं तर, नाही तर पाणी असल्यावर काय शेतीत कशाचा पैसा?
शेती परवडते का करायला?
अहो शेती काय तुम्हाला सांगतो परवडत सुद्धा नाही, ट्रॅक्टरवाल्याचं उराव पैसे बसतात,
बर
कशाच परवडते?
बर
धान्य दोन्ही खायापुरतं तेवढं होतं, नाही तर पैशाचा माल काय आहे तेव्हा?
बर
काय नाही.
बर. हे असं आपल्या धनगर समाजाच्या मेंढरांच्या अशा काही समस्या तुमच्या असतील, काय जाणून घ्यायला कधी जयभाऊ आलेत का कधी, किंवा तुम्हाला वगैरे कधी बोलवलं का बाबा चला मेंढरांना चरायला जागा वगैरे अशा विषयावर कधी त्यांनी बोलवलंय का?
नाही, बोलायला नसलं तरी बरं का, आता ही डोंगर जी होतं का नाही, ही डोंगर मोकळं केलं म्हणजे आता चरायला तुम्हाला सांगतो का नाही, कधी सुद्धा आधी
हा हा, बर. हा हा, ते वन विभाग लय त्रास देतो, त्रास देतात.
वन विभागी वाचमेली ताप देत होती की नाही, बंद झाली.
हो, हा, ते आपल्या समाजातल्या लोकांनी मंत्रालयात भांडून केलंय ते.
मंत्रालयात आपल्यातला कोणतरी आहे ना आटपाडीकडचा एक पुढारी, गोपीचंद पडळकर का काय ती म्हणली सगळी फारीट आपली मोकळी व्हायली पाहिजे, मोकळी केली पाहिजे.
हो, आपला गोपीचंद पडळकर. हो, मोकळी गेली पाहिजे बोलला होता तो.
किंवा एखाद्या साहेबांनी ताप दिला बकरीवाल्याला तर तिथं मला फोन करावा असं त्याची बोलणं असं झालं नाही म्हणते ते.
हो हो हो, बर.
हे आपला काय विषय नाही आला, पण आता कसं आहे हा पण ते नाही आता काय बरं का, डोंगराला तर आमच्यात काय बकरूच नाही खरं पाहून सांगायचं.
प्रकाश शेंडगे बी आहे, महादेव जानकर बी आहे, करतात काय काय असं थोडं जेवढं शक्य आहे तेवढं. बर.
एवढी मेंढर आहे आमची.
हा
हे आम्ही बी ह्या पोरासाठी अडकलो, ती पोराचं बी येतंय झाला तर माहीत पडतंय, त्याच्यामुळे हे मेंढरं ठेवली.
हा,
पण आता माझं पाय झालं तर बाद.
अर
ही बदर होत तर मणक्यापासनं पट्टा काय आता 7-8 महिने झालं पट्टा यावा.
हा, वय किती तुमचं?
माझं वय आता 56 आहे वय.
बर.
मग आता हे तुमची तब्येत बरी नाही, काय नाही, तुमच्या गावात ते सरकारी दवाखाना वगैरे असेल की?
हाय की दहीवडीला हाय की तालुक्यात.
दहिवडी इथं गावात?
गावात नाही, गावात खेडं आलं ही 10-15 ईशा वस्ती आली.
बर. मग सरकारी दवाखान्यात जाता का खाजगी?
वा, खाजगी जातो, सरकारी तर काय एक बार गेलो नाही काय फरक पडेना.
फरक पडत नाही वे?
नाही फरकच पडेना.
अरे मग ते गोरगरिबांना कसं परवडायचं हो खाजगी? हे सरकारी मग नुसती खुगीर भरतीच आहे की.
काय खोगीर म्हणजे कसं झाले, मणक्याला गॅप पडलेला आहे माझ्या.
बर.
पहिले ही कष्ट केलेलं आहे चित्रावा जावी पायात वाळाय तिथनं ही बकरी राख.
हम्म. हम्म.
माझा आज माझं 50-56 वय,
हम्म. हम्म.
57 वय कमी जास्त झालं.
हम्म.
पोराचं आता माझ्या 30-32 वय थोरल्या.
बर. बर.
मग आता काय म्हणायचं आता, हे आपलं पाय साथ देणार त्याच्यामुळे मेंढर नाही तर 40-50 मेंढर आता किती बघ 30 काय ती तर 50 मेंढर असायची, पण आता इकून टाकली.
बर. बर.
पळणं व्हायना नाही पायाने, पायात बदर बदर होत ही पाय चप्पल पडलेली कळत नाही पायाला,
मग ते सरकारनं काय हा. अरे अरे अरे. बर.
त्याच्यामुळे सगळं झाले वाळांत.
बर.
काय सरकार तरी आहे तेव्हा, सरकार काय सवलत देत नाही काय नाही.
देत नाही वे?
देणार की मग म्हणणार. मध्ये एका जाग्यावर वडूला गेलो, ती डॉक्टर कुठला आलं तर satara चा.
हा. हा.
आईला म्हणले 2-3 महिने मी इकडे घातले त्या दवाखान्यात.
हा.
ते म्हणले आईला तुम्हाला ऑपरेशन करायला लागेल.
हम्म. हम्म.
बरं बरं ऑपरेशन करायला लागेल म्हणलं, बरं आईला ऑपरेशन करायचं पण म्हणलं पुन्हा चालतोय ती बसायची जाग्यावर बारी व्हायची.
थोडासा आवाज वाढवा बरं का. हा. हम्म. हम्म. हम्म.
नाही नाही म्हणली, आमचं पोर म्हणलं सरकारी ह्याच्यातनं अनुदान काहीतरी भेटेल की आम्हाला म्हणली कार्डावनं.
हम्म. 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 हा, ते आयुष्मान भारत वगैरे, महात्मा फुले जन आरोग्य.
हा ते म्हणली 40-50 हजार रुपये तुम्हाला भेटतील म्हणली, आणि एक 50 एक हजार रुपये तुम्हाला घालायला लागतील, 1 लाख रुपये तुमच्या ऑपरेशन.
हा. बर.
पण लोक काय म्हणते ते ऑपरेशन केल्यावर तुम्हाला चालायचंच नाही, मणक्याचं ऑपरेशन सक्सेस होत नाही.
बर. नाही नाही, असं काय नाही, लोकांचं काय ऐकायचं नाही. डॉक्टर पण डॉक्टर बी चांगले डॉक्टर बघा, अर्धे डॉक्टर तर फसवेच असतात.
काय होतं ऑपरेशन करून मोकळं झालं म्हणजे आपण असा हळूहळू चालतोय ती बंद व्हायची बारी व्हायची असं होतं ना.
हम्म. नाही नाही, चांगला विश्वासातला डॉक्टर बघायचा, तो सांगेल ते ऐकायचं.
ते आता इकडे गेलो तर बघा कोल्हापूरला, कोल्हापूरच्या मोर एक डॉक्टर आहे, यमा बिमारी मी इथं वडूला काढली.
हम्म. हम्म. बर. हा.
ती म्हणली तुम्हाला किती डॉक्टरने ऑपरेशन?
हम्म.
म्हणलं अहो 2-4 डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन करायला, पण माझी काय अपेक्षा वाढत नाही म्हणलं ऑपरेशन करायची, म्हणजे इच्छा होत नाही माझी ऑपरेशन करायची.
हा. हा. बर.
हा एक गोळ्या औषध कवर व्हायला पाहिजे असं माझ्या डोक्यात आहे.
बर.
तर ते डॉक्टरला MRI दावला, डॉक्टर म्हणला नाही ऑपरेशन होऊन देणार तुमचं.
हम्म. हम्म. बर.
ते आता बघा या कालच्या शनिवारी मी 1.5 महिना गेलो होतो त्या दवाखान्यात.
बर.
ते आता मला बोलावलं होतं,
हम्म.
महिनाहून 4 दिवसांनी, 4-5 दिवसांनी म्हणला या.
बर बर
नाहीच, या कामात चालली त्याच्यामुळे बननाच झाले.
बर.
ते आता जाय
काय काम हे म्हणजे तब्येत बरी नसतानाही तुम्ही काम करता, काय काय काम करता?
काम म्हणजे मेंढरा आपण आहे की, पण सांजचं सकाळचं घरच्या माणसाला कुठं बाजरी खोडायची चालले तर, कुठं काढायचं चालले तर, कुठं घाणगुण वावराच्या कडेची घाणगुण काढून राहणार, त्याला पावसाने केलाय जोर, घाणगुण काढून निर्माण करून ठेवली म्हणजे पुन्हा आता ज्वाऱ्या पाऊस पडल्या का पेरायच्या.
एक तर मेंढ राखायची. हा. बर. हा. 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 आपण ते आता तुम्ही हे तब्येत बरी नाही ते बाजरी काढत बसणार, त्या बाजरीत परवडत आहे का पण?
बाजरी आपण बाजरीत काय परवड, आपलं खायचं भागतं बघा.
बर.
12 महिने खायचं भागतं कळ आपली शेतीचं आपलं बाजरी झाली म्हणजे 12 महिने धान्य काय विकत घ्यायची गरज लागत नाही.
आपल्या जे शेतीच्या. आणि विकायला काय राहतं का नाही?
इकायला काय आता कुठे त्याला दर आहे इकायला?
तुम्ही आता बोलला डाळिंबी आहे तुमची, डाळिंबीत किती डाळिंब निघतात?
डाळिंब नाही अजून काय, अजून आता बघा 7-8 महिन्याची झाड आता लावली म्हणजे आता पुढल्या अजून 12 महिना आपण धरीत नाही.
आता लावली होय? हा. बर. मग ते डाळिंबीला खड्ड काढायला, त्याच्यानंतर रोप डाळिंबीची विकत घ्यायला सरकार पैसे.
ही माघारी हाणता का व्हायचं ती झाडाकडे तिथं कांदा इथं इकडे अशी लावा, इकडं अशी माघारी आणा इकडे.
हा. हा, का नाही
ती
हा, इकडं आणा, या इकडं खांबाच्या वर आणा, इकडं इकडं आणा, आपल्याकडं आपण बसलोय ते.
कांद्याला लय जात लय, कांद्याला जात लय लुबटून एकदा पळाल्यावर ऐक काहीच नाही. ती कांद्याला लय कांदा आवडतात आवड.
मग कांदा आवडतोय त्यांना पात मेंढरांना ना.
हा, ही काय तळ्याच्या खाली कांदा टाकलं तर.
अच्छा. तर मला सांगा मग डाळिंबीसाठी तुम्ही डाळिंब लावली तर ते डाळिंबला खड्ड काढायला, त्याच्यानंतर रोप आणायला सरकार पैसे देतं, तर तुम्हाला दिलं का पैसे?
नाही अजून आपण तसलं केलं नाही, देतील की पैसे पण
पण तुमच्या ते गावात ते कृषी सहाय्यक असतो, कृषी सहाय्यक ते आला नाही तुम्हाला विचारायला?
हा नाही अजून आला बी नाही, आपण गेलो नाही त्याच्याकडे.
माहित तरी आहे का कोण कृषी सहाय्यक आहे?
असेल की माहित, पण ते आता आपल्याला काय माहित आहे, पण पोरासनी असेल आमच्या माहित. पण
नाही, त्यानं तुमच्याकडे आलं पाहिजे, त्याला त्यासाठी नेमलाय, सरकार पगार देतं.
नेमलाय की, पण त्याला आपण अजून गेलोच नाही त्याच्यापर्यंत, ते आपल्याकडे आला बी नाही अजून.
हा. ग्रामसेवक?
ग्रामसेवक येतं की, ग्रामसेवक येतं, पण अजून त्याची काय आपण लोन केली नाही, काय नाही त्याची सबसिडी घेते
बर. हा. नाही नाही, पण तुम्हाला त्यांनी सांगितलं पाहिजे ना. तुम्हाला आता समजा माहित नाही तर त्यांनी सांगितलं पाहिजे.
माहित नाही.
हे जे मत मागायला येतात त्यांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे ते खड्डे रस्त्याच्या झाडाच्या खड्ड्याला पैसे मिळतात, रोपाला पैसे मिळतात, त्यांनी सांगितलं नाही तुम्हाला?
आला असं सांगितलं नाही, काय सांगितलं त्याने, काय मत मागाय येते तेवढी पळत येते ते मत मागाय पळत.
आता त्याच्या मत एवढे मागायला येतात, परत येतात मत मागायला.
अहो रातची येते, रातची सुद्धा येते नाही तर काय
आता हे हा रातची येतील मत मागायला. I I I I. बर. <laughs> मग त्यांना विचारायचं ना तोंडावर, माझ्या डाळिंबीला तुम्ही काय दिलं म्हणून.
त्याला काय मताला काय हो.
विचारू की आता पण आल्या आल्या
हा, का दम देतील? तुम्ही त्यांना विचारलं तर दम बिम देत नाहीत ना? टगे तुमच्या टगे आहेत का गावात?
कशाला दम दिली, दम कशा टगे आहेत की काय बाई टगे आहे.
बर, काय काय करतात टगे? मत मागायला कोण टगेच येतात का?
टगी येत तर पण टग्याला ना आम्ही नाही गावाला रगत.
हा,
तुमच्या घाला तिकडे जावा, काय काम केली तुम्ही, आमच्या मनाने आम्ही देऊ कुठं द्यायचं आहे तिकडे.
बर बर बर
तुमची काय समज आहे आम्हाला मत मागायची.
बर बर. आता हे जया भाऊन 15 वर्ष तुम्हाला खेळवलं, आता काय करणार तुम्ही? आता निवडणूक आल्या 2-3 महिन्यावर, आता काय करणार तुम्ही मला सांगा.
आता काय करणार आहे बघा.
त्यालाच देणार परत मत.
आता माणसं काय म्हणणार, त्याच्या आईला आता थोड्यासाठी राहिली. आता त्याने लय दिवस तोंडाला पाणी लावले म्हणले, आता म्हणणार एवढी बार पाडला म्हणजे पुन्हा पाणी द्यायचा नाही म्हणून म्हणणार, आता एवढी बार बघू काय होतं.
हा हा, त्याच्या काय हातात आहे? ते सरकारच्या हातात असतं पाणी द्यायचं.
सरकारच्या हातात आहे की पण वाईट मोर्चा नेते असल्यामुळे पाणी आणायचं काम तर आहे ना.
हा आपण त्यांना ते खोटं बोलतात. त्यांनी आपल्या इकडं 12 TMC पाणी आहे, 12 TMC म्हणजे समजा 12 लिटर पकडा, त्यातलं ते 4च लिटर घेऊन आले, बाकीचं 8 लिटर वाहून जातोय तिकडं.
हो हा ते
आता हे लोकांना माहितच नाही.
12 टाइम मध्ये म्हणलं की इथं भाषण झालं आमच्या.
हा, तेच की आणलं नाही ना सगळं पाणी त्यानं.
12 टाइम पाणी म्हणलं आपल्या अजून ह्या आंधळीच्या धरणासारखी 4-5 धरणं ज्या वेळेला होतील त्यावेळेला म्हणला 12 टाइम पाणी होते.
हा हा हा, मग तुम्ही त्याला म्हणाय ना कधी होणार धरणं, तुला 15 वर्ष दिलं आम्ही आमदार बनवलं.
म्हणजे तसलं पाणी नाही. आता त्याचे काम आहे ते चालू बरं का अजून.
हम्म
इकडे कुठं कुठं चालली, इकडे कुळं जायपर्यंत इकडं मार्डीला नेली पाईपलाईन तुमच्या इकडं, आता निडळक नेली का नाही कुठं ठाऊक.
हम्म बर. निडळकडे ते चंद्रकांत दळवीनं आणले.
हा हो हो.
निडळचं ते अधिकारी आहे ना चंद्रकांत दळवी, त्यांनी आणले ते आमच्या मायमानगड, पिंगळी, सुरूपखानवाडी वगैरे त्या गावाला ते चंद्रकांत दळवीमुळे फायदा होणार आहे.
तर ते बघा इकडं मोही मार्डीला नेली त्यानं पाईपलाईन खाली या आंधळी धरणात
हम्म बर. पण लय उशीर केला की हो करायला.
केला. तर काय हो का त्यांच्या ठेप्याने ती चालणार, आपण म्हणून तरी चालतंय का?
बर.
ते आपल्या ठेप्याने चालणार, आपण जरी म्हणलं तरी आपल्या ठेप्याने आणणार आहे ती का ती थोडंच आहे.
आमदाराच्या बंगल्यावर गेला का कधी?
गेली ती एक वेळा, पण आपण काय बंगला आहे बारकाच, काच आहे त्याचं, काच झालं पाण्याच्या कंगोऱ्या आहे बघा साधं काटाव पाण्याचा हपकं बसतं भिताडाला.
मोठा बंगला आहे ना? काचच आहे होय. बर. धरणाच्या काठावर पवायला. अयो, आणि तुमच्याकडे किती पितळाला, तुमच्या गावात किती पाणी आहे असं?
आपल्या गावात कशाच पाणी आहे
आणि आमदाराच्या घराच्या भिताडाला बंगल्याला पाणी हपकं बसत ते.
भिताडाला हपकं बसत पाण्याच्या आट्याशा धडाकते ती.
बर, मग तुमची घर अशी कधी होणार?
आपल्या तर गावा रामजान बाबा का असे होतील तेव्हा ह्याने आणलं तर व्हायचं, नाही तर काय व्हायचं, असंच राहायचं माळावर जाऊन.
बर.
बर चला मग आता काय तुमचा लय वेळ खाल्ला. हा जातो.
म्हणजे आमचं काय आपलं हे शब्द टिपून घेतला असेल आता तुम्ही.
हा. आता हे टिपून घेतलं ते आता हे बघा, आता तुमच्या बरोबर मी तासभर बोललो, आमदार कधी बोलणार आहे का?
हं.
हे ह्याच्यातनं बघल की म्हणजे कळल तुमची भावना आहे का नाही. आता हे काय गाव हे बघा, तुम्हाला भाषणात कोणी स्टेजवर बोलायला देतंय का मला सांगा, आहे का नाही?
आईला ही माणूस कोण आहे? नाही
द्यायला पाहिजे का नाही?
तर
हा जो मेंढका माणूस आहे, शेतकरी माणूस आहे, हा खरा देशाचा राजा, त्याला त्याच्याशी कोणीतरी बोललं पाहिजे ना.
हा बोललं पाहिजे.
हे टगे मंत्री येशीच्या गाडीतनं फिरतात, येतात का कधी इकडं उन्हात?
हो नाही.
हा आता तुमच्या जया भाऊच्या किती गाड्या आहेत, उधळवतात ते, त्या दिवशी मारले दोन पोरं, तर हे आलं पाहिजे ना तुमच्या रस्त्यानं येताना जाताना कुठल्या हा
अरे इथं कुठं मारली वा, इथं कुठेतरी ऍक्सिडेंट झालं.
ते कुठलं गाव ते बोराडवाडीचेच तिथं बोडक बोडक हा तिथं.
बोडक बोडक तिथंच खाली आलं, मग धरणाच्या खाली आलं.
बघा ना, दोन पोरं म्हणजे तुमच्या मुलाच्या वयाची दोन पोरं गेली, एकाचं लग्न झालं होतं.
ती ड्रायव्हर कोण गेली वाटतं, पण ती नसल्यामुळे ते म्हणणार माझ्याकडे काय, ते ड्रायव्हर तुम्ही बघा.
हा ड्रायव्हर कडनच की ड्रायव्हर तसंच म्हणणार, पुढारी काय <laughs> झाकून नेणार.
पुढारी ती काय त्या म्हणणार आता मी होतो का गाडीत म्हणणार, ते ड्रायव्हर तुम्ही बघा म्हणणार.
हा मग त्या ड्रायव्हरला तरी काय त्याच्यावर केस झाली की नाही परमेश्वराला माहित. <laughs>
काय ती कुठला केस होऊन देतो, पैसे
त्या बिचाऱ्या त्या आई अहो कसली रडत होती हो बिचारी.
पोत्याने दाबणार, पैशाने जिरावणार, पोत्याने दाबून जिरावणार, कशाचं काय जिरावणार म्हणलं ना तर काय आता हे कोर त्या पोताभर त्या मेलेल्या माणसाला दिलं तर त्याचं काहीतरी जगतील मागे, पण या सरकारच्या ताब्यात देणार ह्यांना काय कमी जास्त लांबावलं म्हणजे सरकारलाच पोतभर पैसे देणार,
हा पोत्यानं दाबो ना असं होय, भलं तरी होईल. हा हो हा बाबा काय म्हणजे कशासाठी दाब असं होय.
काय होणार ताप होणार म्हणून.
आईला आईला खेळ आहे सगळा.
पांढरवाडीचं होय तुम्ही, मुंबईला असता होय?
मी पांढरवाडीचं, मी मुंबईला असतो बघ, आता झाले 25 एक वर्ष झाले.
असं होय.
हो
तुमचं इकडं सोय पण फी पण कुठं आहे का?
गोंदावलीची बायको आहे माझी.
असं होय.
हो
खरात होय.
मी खरात. हो
खराताचीच पांढरवाडी घर आहे पांढरे.
हो हो 10-12 आहे, एक गोपने आहेत. जाऊ का मग?
तुमचा काय धंदा मुंबईला?
माझं हे काय पत्रकारच आहे मी.
असं
हा लिखाणाचं बोलायचं.
हा आपले पत्रकार म्हणलं.